सचिन सचिन.
अनेकांना प्रेरणादायी आहे जे मिडल क्लासवरून मोठं स्वप्न बघतायत.
की क्रिकेटमध्ये खूप पैसा आहे, पण त्या तिथे पोचायला त्यांना काय करावं लागतं हे त्यांचं त्यांनाच माहिती.
आपण जाणार आहोत क्रिकेटच्या देवाकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की आपण बॉलिवूड स्टार्स म्हणजे सेलिब्रिटींच्या घराच्याकडे आपण गेलो होतो, म्हणजे त्यांची कशा प्रकारे बिल्डिंग आहे, कशा प्रकारे बंगला आहे आणि इतर माहिती, मग ते सलमान खान असू दे, शाहरुख खान असू दे, अमिताभ बच्चन असू दे, जॉन अब्राहम असू दे आणि इतर सर्व. या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत भारतातील दिग्गज क्रिकेटरला, म्हणजे सर्व त्याच्यामध्ये येतात, म्हणजे विराट कोहली म्हणा, रोहित शर्मा म्हणा, सचिन तेंडुलकर म्हणा. आणि हे मला नक्कीच सांगा असं वाटेल, माझ्या घरापासून जे काही जे हे आहेत ना खेळाडू आहेत ना, ते म्हणजे एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती राहतात. तर आपण मुंबईमध्ये काही तसे सेलि जे क्रिकेटर्स आहेत त्यांच्या आपण घराजवळ जाणार आहोत. जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आहोत प्रभादेवीमध्ये. हा समोरचा रस्ता आहे तो सिद्धिविनायक मंदिरकडनं येतो. या ठिकाणी आहे ते डिकेथलॉन आहे, नवीनच सुरू झालेलं आहे. आणि या गल्लीमध्ये इथे राजाभाऊ देसाई मार्ग आहे, हा राजाभाऊ देसाई मार्ग. आणि या ठिकाणी स्टार्टिंगलाच हा अहुजा टॉवर आहे, तिथे आपण आता चाललो आहे. चला, या अहुजा टॉवरमध्ये रोहित शर्मा राहतो आणि एकोणतीसाव्या माळ्यावरती त्याचे घर आहे. त्याचे घर हे सहा हजार स्क्वेअर फीटचे आहे आणि दोन हजार पंधरामध्ये त्यांनी तीस करोड रुपयाला इथे प्रभादेवीमध्ये हे घर घेतलं होतं आणि आता सध्या तो इथेच राहतो. आता आपण या रोहित शर्माच्या अलिशान बिल्डिंगच्या इकडून निघतोय.
हे रोहित शर्माची बिल्डिंग आपल्या घरातून पण दिसते.
हा, आमच्या घरामध्ये म्हणजे हॉलच्या खिडकीतून डायरेक्ट रोहित शर्माची बिल्डिंग या ठिकाणी दिसत असते.
हा, रोहित शर्मा इथे राहतो हा मात्र, पण बाकीचे आपण जे आता कोण क्रिकेटर बघणार आहोत ते असं हे नाहीये की ते तिथे राहतच असतील, कारण त्यांचे
हा, कारण त्यांच्या प्रॉ प्रॉपर्टी वगैरे कशा भरपूर असतात, तर ते कुठे शिफ्ट होतील कधी काय ते आपण सांगता येत नाही.
हा तेच म्हणते. हा,
पण तुला माहिती आहे रोहित शर्मा आता आपण जो वर्ल्ड कप मारला तिकडे जेव्हा रात्री या ठिकाणी हा पूर्ण गल्ली भरली होती, सगळे बँजो बिंजो, आणि तो तिकडे आतमध्ये तिकडे बा कार पार्क करून पूर्ण सगळ्यांना भेटण्यासाठी बाहेर पण आला होता.
हो, केवढी गर्दी झालेली भेटायला आलेला.
चला जाऊया पुढे. ओ वाव, मस्त वरती दोन असे घुमटासारखे आहेत वरती. ही आहे Omkar nineteen seventy three tower, जी वरळीमध्ये आहे. या बिल्डिंगमध्ये युवराज सिंग आणि विराट कोहली या दोघांचे घर आहे. युवराज सिंगने दोन हजार तेरामध्ये घेतले होते चौसष्ट करोड रुपयाला आणि इथे घर घेतले होते ते सोळा हजार स्क्वेअर फूटचा त्याचा हा एरिया आहे. आणि सेम याच बिल्डिंगमध्ये आहे विराट कोहलीचं घर, जे दोन हजार सोळामध्ये त्याने घेतलं होतं चौतीस करोड रुपयाला आणि सात हजार स्क्वेअर फूटचं विराट कोहलीचं घर आहे. दोघेही या बिल्डिंगमध्येच राहतात, म्हणजे त्यांनी एक ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेली आहे, पण त्यांचं घर आहे इकडे.
आपण आता पोहोचलो आहोत मुंबईतील लोअर परळ या एरियामध्ये, ज्या ठिकाणी समोर आपण बघू शकतो लोढा वर्ल्ड टॉवर आहे. या बिल्डिंगमध्ये अठ्ठेचाळीसाव्या माळ्यावरती म्हणजे एकदम टॉपच्याच माळ्यावरती क्रिकेटर श्रेयस अय्यरचं घर आहे. आणि दोन हजार वीसमध्ये श्रेयस अय्यरने या ठिकाणी घर घेतलं होतं बारा करोड रुपयाला. आणि वरतून व्ह्यू एकदम जबरदस्त दिसणार आहे, कारण की खूप हाईटवरती आहे. तर आता आपण आपल्या जवळपास म्हणजे आपल्या घराजवळ जे क्रिकेटर राहतात त्यांची आपण घरं दाखवली. म्हणजे रोहित शर्मा म्हणा, रोहित शर्मा तर त्या ठिकाणीच राहतो. नंतर आपण बघितलं ते विराट कोहलीचं. विराट कोहली असं ऐकलं की मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी राहायचा, त्याच्या त्याच्यामध्ये फोटो वगैरे पण होते. युवराज सिंगने त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतलेले, तिकडे आला की नाही ते देव जाणो. त्याच्यानंतर आता आपण आलो होतो ते श्रेयस अय्यरच्या इकडे. श्रेयस अय्यर पहिला राहायचा वरळीमधील आदर्शनगर कॉलनीमध्ये आणि आता ते लोढामध्ये शिफ्ट झालेले आहेत. म्हणजे कसं आहे की मी शंभरपैकी ऐंशी टक्के नक्कीच हे सांगू शकतो की शंभरपैकी ऐंशी टक्के जे क्रिकेटर आहेत ते म मध्यमवर्गीय आणि क- त्याच्याहून खालच्या ह्याच्यामधून ते परिस्थितीमधून वरती आलेले आहेत, त्यांच्या मेहनतीच्या आणि देशासाठी केलेल्या परफॉर्मन्सच्या जीवावरती. आणि आजही असे ग्राउंड लेवलवरती खूप सारे क्रिकेटर्स आहेत जे त्यांना परिस्थितीमुळे आणि या सुरू असलेल्या पॉलिटिक्समुळे त्यांना त्यांच्या स्वप्नांवरती पाणी फिरवायला लागते. आता आपण आपल्या लोअर परळ प्रभादेवी वरळीमधनं निघतोय आणि आता आपण जाणार आहोत क्रिकेटच्या देवाकडे. तर आपण पहिलाच आलेलो आहे इथे सचिन रमेश तेंडुलकर यांच्या बंगल्याजवळ, जो बँड्रामधील पेरी क्रॉस रोड येथे आहे आणि यांचा बंगल्याचा नंबर आहे नाईन्टीन ए. पण आपलं बॅड लक असं की सध्या सचिन तेंडुलकर यांचं घर आहे ते सध्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे. सध्या ते दिल्लीमध्ये राहत आहेत. पण आपण बघू शकतो आणि इथे खूप गर्दी असते जेव्हा सचिन सर या ठिकाणी असतात तेव्हा, कधी तेव्हा मॅच जिंकून वगैरे यायचे तेव्हा इकडे खूप जल्लोष असायचा. बघूया पुन्हा कधी इकडे येत आहेत ते. तर चला आता आपण या ठिकाणावर निघतोय.
सचिन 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 सचिन.
हाक मारतेस ते काय सर आतमध्ये नाही आहेत, पण एवढं मात्र नक्की हा जो मंत्र आहे ना, मंत्रच बोलता येईल, याच्याने पूर्ण जगाला वेडा केलं होतं. तर चला आता आपण मास्टर ब्लास्टर सचिन रमेश तेंडुलकर याच्या बंगल्याच्या इकडून निघतोय. मी पर्सनली सचिन तेंडुलकरचा खूप मोठा फॅन आहे आणि सचिनने ज्या दिवशी दोनशे मारले होते ना, जे साऊथ आफ्रिकेच्या विरुद्ध होते, ते मला आजही आठवते. मी माझ्या क्लासला सुट्टी मारली होती.
सुट्टी
नाही, सुट्टीचं कसं झालं माहिती आहे की जेव्हा माझ्या क्लासचा टाइम झाला, मी बॅग घेऊन उभा होतो दरवाजावरती, मला अजून आठवते. आणि सचिन एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशीच्या रेंजमध्ये तेव्हा खेळत होता आणि दोनशे होती पहिली दोनशे. कसं आहे की नंतर भरपूर जणांनी मारले, रोहित शर्मा पण लेजंड आहे, भरपूर जणांनी मारले, पण शेवटी कसं आहे पहिलं आहे ना ते शेवटी महत्त्वाचंच असं आहे आणि ते कायम लक्षात राहते. इथे सचिनच्या बंगल्याबद्दल सांगायचं म्हणजे दोन हजार सातला त्यांनी विकत घेतला, चार वर्ष त्याच्यावरती कन्स्ट्रक्शन केलं आणि दोन हजार अकराला ते या ठिकाणी त्यांच्या फॅमिलीसोबत राहायला आले. हा जो बंगला आहे तो सहा हजार स्क्वेअर फूटचा आहे आणि खूप शांततेच्या ठिकाणी आहे आणि मस्त पण आहे. आता आपण आहोत खार वेस्टमध्ये आणि रुस्तमजी पॅरामाऊंटची समोर आपल्याला ही बिल्डिंग दिसते आहे. या ठिकाणी क्रिकेटर हार्दिक पांड्या राहतो. चार हजार स्क्वेअर फूटचं त्याचं घर आहे आणि तीस करोड रुपयाला त्यांनी सोळा माळ्यावरती इथे घर घेतलं होतं आणि त्याच्याच इकडे हार्दिक पांड्यासोबत कृणाल पांड्या पण इथेच राहतो. तर आता आपण पोहोचलो आहोत मुंबईतील बांद्रा येथे असलेल्या बी के सी जवळ. एक नक्कीच सांगावं असं वाटेल की मेहनत आणि जिद्दीच्या जोरावरती आपल्या परिस्थितीवरती मात करून यशस्वी होणे याचं उत्तम उदाहरण म्हणजे क्रिकेटर यशस्वी जैसवाल. इथे बॅक बी के सीला येण्याचं कारण म्हणजे इथे आपण मागे बघू शकतो टेन बी के सी ही बिल्डिंग आहे, अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे. बिल्डिंग आहे अदानी रियालिटीची. या बिल्डिंगमध्ये जानेवारी दोन हजार चोवीसला यशस्वी जयस्वालने स्वतःचं घर घेतलं साडेपाच करोड रुपयाला. सध्या तो राहतो ठाण्यामध्ये. त्याची ही कथा आहे ना ही खरंच प्रेरणादायी आहे, म्हणजे अनेकांना प्रेरणादायी आहे जे मिडल क्लासवरून मोठं स्वप्न बघतायत त्यांचं, कारण की त्यांनी indian cricket टीममध्ये मेन टीममध्ये त्यांनी स्वतःचं त्यांनी स्थान उभं केलेलं आहे एक ओपनर म्हणून आणि आज तो यशाच्या शिखरावरती आहे. बोलतात ना तंबूपासून टॉवरपर्यंतचा प्रवास हा खरंच आहे आणि त्याला सॅल्यूट आहे. देव करो आणि त्याचा हा परफॉर्मन्स असाच राहू आणि तो खूप पुढे जाऊ. आणि आपलं बॅड लक की तो सध्या या ठिकाणी राहायला आलेला नाही, पण तो लवकरच या ठिकाणी येणार आहे असं मला एका न्यूजमध्ये वाचल्यानंतर मला समजलं. चला आपण पुढे जाऊया. हे बघा, आता आपण आलो आहोत मुंबईतील माहीम येथे आणि इथे समोर आहे वाधवा म्हणून बिल्डिंग आहे आणि इथे आहे डब्ल्यू फिफ्टी फोर. या बिल्डिंगमध्ये राहतो मराठमोळा इंडियन क्रिकेटर अजिंक्य रहाणे आणि बऱ्याच वेळा सोशल मीडियावरती त्याची इकडून आतमध्ये जाताना एंट्री दिसत असते. तर आजपर्यंत मुंबईने या भारत देशाला खूप दिग्गज क्रिकेटर दिले, म्हणजे सुनील गावस्कर असतील, सचिन तेंडुलकर सर असतील आणि इतर सर्व काही. त्यातल्यामधलाच एक म्हणजे मराठमोळा मुंबईकर आपला अजिंक्य रहाणे. अजिंक्य रहाणेबद्दल एक नक्कीच सांगावं असं वाटेल, म्हणजे अजिंक्य रहाणेच्या म्हणजे नेतृत्वाखाली, म्हणजे तेव्हा तो कॅप्टन होता, तेव्हा त्यांनी बत्तीस वर्षानंतर ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाला पराभव दाखवला होता. ही त्याची विक्रमी कामगिरी जेव्हा झाली होती, त्याच्यानंतर जेव्हा तो जिंकून जेव्हा इकडे आला होता ना, तेव्हा याच मागच्या या वाधवाच्या इकडे त्याची एंट्री झाली होती आणि म्हणजे खूप जल्लोषामध्ये त्याचं स्वागत केलं होतं. म्हणजे रांगोळी असेल, फुलं असतील, ढोल ताशाचा गजर, इकडे सगळं काय काय होतं. टेस्ट क्रिकेटर म्हणून ओळख असलेल्या अजिंक्य रहाणे कधीच चेन्नईचा ओपनर बॅट्समन बनला ना ते कळलंच नाही. म्हणजे त्याचा आपण परफॉर्मन्सचा विचार करू शकतो. सध्या मला कळलं इकडे की अजिंक्य रहाणे लंडनमध्ये आहे म्हणजे क्रिकेटसाठी, पण आपण त्याच्या घराजवळ आलेलो आहोत. तर ॲक्च्युली बिल्डिंग ना एकदम मस्त वाटते आणि या बिल्डिंगच्या खरं म्हणजे ना वरतून म्हणजे अजिंक्य रहाणेच्या घरातून ना व्ह्यू भारी दिसत असणार आहे, कारण की समोरच अशी एकदम दादर चौपाटी आहे, भारी वाटते. रुपारेलच्या बाजूच्या गल्लीमध्ये याची बिल्डिंग आहे. मला सांग, तुला कुठला इंडियन क्रिकेटर आवडतो?
ते तर सांगतेच मी आधी, पण त्याआधी की क्रिकेटमध्ये खूप पैसा आहे, पण त्या तिथे पोचायला त्यांना काय करावं लागतं हे त्यांचं त्यांनाच माहिती.
हा
आणि मला कोण आवडतो म्हणायचं झालं तर मला महेंद्रसिंग धोनी खूप आवडतो.
हा
आणि त्याचा जो पिक्चर आहे ना, तो जेव्हा जेव्हा आमच्याकडे लागतो तेव्हा तेव्हा नवीनच असतो.
अरे हा, जेव्हा जेव्हा लागतो ना तेव्हा आपल्यासाठी नवीन पिक्चर सारखाच आपण बघत असतो.
हा.
अरे त्यातले डायलॉग पण आता पाठ झालेले आहेत.
होय होय. आणि सुशांत सिंगने खरंच खूप छान ऍक्टिंग केली आहे, तो पण माझा फेवरेट आहे.
हा, धोनी आणि हा, कारण कसं आहे, बाय ऍक्टिंग करणं सोपं आहे, पण एखाद्याची बायोपिक करणं खूप कठीण आहे, कारण त्या माणसाला आपण बघितलेलं असते.
बायोपिक करणं खूप, हा, खूप बेस्ट बेस्ट केले आहे त्याने.
हा, आणि आणि कोण
आणि दुसरं म्हणजे आत्ताच्या ह्याच्यातलं रोहित शर्मा.
म्हणजे मुंबईचा राजा रोहित शर्मा.
हा, रोहित शर्मा.
अरे तो तर आपल्या घराच्या बाजूलाच राहतो.
होय होय, ते पण आहे.
<laughs> हा.
आणि आता आपण आलोय अजिंक्य रहाणेच्या इथे. तुला माहितीये अजिंक्य रहाणेला आपण कधी बघितलंय?
अजिंक्य रहाणेला कधी नाही आठवत.
हा, नाही आठवत आहे. म्हणजे ह्या वर्षीच नाही सांगत आहे, कधी एक दोन वर्ष असेल की लालबागच्या राजाच्या लाईन मध्ये आपण उभं होतो तेव्हा तो तिथून.
अच्छा अच्छा, हा. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला, ते म्हणजे इंडियन क्रिकेटरचं मुंबईतील घर. सुरुवात केली होती रोहित शर्मापासून. रोहित शर्मा तर तिथेच राहतो. त्याच्यानंतर आपण गेलो होतो विराट कोहली आणि युवराज सिंगच्या इकडे, त्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतले होते. त्याच्यानंतर आपण गेलो श्रेयस अय्यरच्या इकडे. श्रेयस अय्यर पण त्या ठिकाणीच राहतो. आणि या चौकांबद्दल सांगायचं म्हणजे ह्यांच्या घराच्या खालून मी रोज जातो, म्हणजे रोज ऑफिसला जाताना हे मला भेटतात. <laughs> त्याच्यानंतर मी पोचलो आपल्या क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकरच्या इकडे. पण आपला बॅड लक की सचिन तेंडुलकरच्या घराचं रेनोव्हेशन चालू आहे, त्याच्यामुळे ते सध्या सांसद मध्ये ते सदस्य असल्यामुळे ते सध्या दिल्लीमध्ये राहतात. आणि नंतर आपण पोहोचलो हार्दिक पांड्याच्याकडे. हार्दिक पांड्याची ॲक्च्युली बिल्डिंग मस्त होती, पण तो खालचा जो एरिया होता ना तो मला तेवढा डेव्हलप वाटला नाही, म्हणजे बिल्डिंगच्या मानाने. आणि नंतर आपण पोहोचलो माहीममध्ये अजिंक्य रहाणेच्या घरी. हे सर्व क्रिकेटर हे त्यांच्या क्षेत्रामध्ये हे म्हणजे बापच आहेत. म्हणजे सचिन तेंडुलकर असू दे, रोहित शर्मा असू दे, युवराज सिंग युवराज सिंग रिटायर कधी झालेले आहेत पण त्यांचे सहा सिक्स हे अजूनही आठवतात.
अजूनही.
विराट कोहलीसारखी म्हणजे भारताला दिलेलं योगदान हे खूप मोठं आहे. आणि आपण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मला जेवढं माहिती होतं तेवढं मी दाखवलं. इतर भरपूर सारे असे क्रिकेटर आहेत जे मुंबईमध्ये राहतात. तर आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.